केरळ राज्यामध्ये कोरोना ओमिक्रॉन व्हायरसचा जे एन वन नवीन विषाणू सापडल्यामुळे केरळमध्ये रुग्णसंख्या वाढत आहे. यावर खबरदारी म्हणून महानगरपालिका आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आली असून महानगरपालिकेतील सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांची तातडीची बैठक घेऊन यंत्रणा सज्ज ठेवण्याचे आदेश महानगरपालिकेचे आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांनी दिलेत.
सध्या जे कोविडचा नवीन व्हेरियंटची केस आपल्याला केरळमध्ये जे सापडले आहे आणि मागेही आपल्याला राज्य शासनाकडनं जेव्हा अमेरिका आणि चीनमध्ये कोविडच्या केसेस वाढत होत्या त्यावेळेस सर्व आपली यंत्रणा सुसज्ज ठेवण्यासाठी मार्गदर्शक सूचना आल्या होत्या. त्या अनुषंगाने आपण सर्व गोष्टीचं मागच्या <clears throat> पंधरा दिवसात मॉकड्रिल घेतलेला आहे आणि <clears throat> ज्या काही आपल्याकडच्या पूर्ण इन्स्ट्रुमेंट, इक्विपमेंट वगैरे आहे ते सर्व फंक्शनिंग आहे याची पूर्ण खातरजमा केलेली आहे. आणि जेव्हा <clears throat> भारतामध्ये केरळमध्ये केस सापडलेली आहे जे एन डॉट वन या नवीन व्हेरियंट कोविडचा जो आहे ओमिक्रॉनचा व्हेरियंट, तर त्या दृष्टीने आता जे आहे आरोग्य विभाग छत्रपती संभाजी महानगरपालिका अत्यंत अलर्ट मोडवर आहे. आज आम्ही आत्ता तीन वाजता याबद्दलचे जे सर्व कन्सर्न मेडिकल ऑफिसर आहेत, त्याच्यानंतर जे pharmacy officer, lab technician, store वगैरे याची सर्व लोकांची आम्ही इथं बैठक घेऊन त्या ह्याच्यामध्ये पूर्ण जो रिव्ह्यू आहे, आमच्याकडचा ऑक्सिजन साठा काय आहे, किती आहे, जो डिफिशिट आहे त्याच्यासाठी काय कृती करावं लागेल, मेडिसिन, टेस्टिंग वाढवण्यासाठी आणि मागच्या आठ ते दहा दिवसापासून I L I सारीचे जे पेशंट आहेत त्या I L I सारीच्या पेशंटची टेस्टिंग करायची आहे आणि त्यांचं जे हे आहे जिनोम सिक्वेन्सिंगसाठी ते सॅम्पल आपण जी एम सीच्या लॅबला पाठवत आहोत. तर या दृष्टीने मला नागरिकांनासुद्धा आवाहन करायचं आहे की हे जे सध्या आपल्याला सर्दी, ताप, खोकला वगैरे हे जर असेल तर त्यावेळेस तुम्ही ताबडतोब डॉक्टरांना दाखवून घ्या, आपली टेस्टिंग करून घ्या आणि मॉबमध्ये जास्त टाळ जाण्याचं जे आहे ते आपण टाळायला पाहिजे, मास्क यूज करायला पाहिजे आणि ज्या काही प्रिकॉशन आपण कोविडमध्ये घेत आलेलो आहोत त्या प्रिकॉशन घेणं हे गरजेचं आहे.